नमस्कार, मी panjab Dakh. आज आहे 25 मे 2025 आणि मी जात आहे कन्नडकडा आणि पाहू शकता इकडे इतका पाऊस चालू आहे आणि आता वाजले 7 वाजून 25 मिनिट झालेत, म्हणजे सकाळचे 7 वाजलेत, 25 तारीख आहे आणि कन्नडकडे जात असताना ह्या भोकरदन रस्ता इतका जोरात हा पाऊस पडणार चालू आहे. आणि राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, राज्यामध्ये सांगायचं झालं तर म्हणजे 25, 26, 27, 28, 29 राज्यात ठिकठिकाणी मुसळधार पाऊस पडणार आहे. म्हणून स्वतःची काळजी घ्या, पाळीव प्राण्याची काळजी घ्या, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की हा पाऊस 30 तारखेपर्यंत राहणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात 25 मे पासून 30 मे पर्यंत असाच मुसळधार पाऊस पडणार आहे. सगळ्यात जास्त तुम्हाला सांगतो, मुंबई, पुणे, नाशिक, नगर जिल्ह्यात देखील मुसळधार पडणार आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या भागात देखील मुसळधार पडणार आहे. बीड जिल्ह्यात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. परभणी म्हणजे सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रात देखील मुसळधार राहणार आहे, मराठवाड्यात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रात देखील मुसळधार पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे 25 पासून ते 30 तारखेपर्यंत 25, 26.